पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. आता जरा वाटतेय जगात भारी पंढरीची वारी. नमस्कार, माझं नाव आहे RJ Dnyaneshwari आणि तुम्हा सगळ्यांना आज इथे भेटून फार छान वाटतंय, कारण जगात भारी पंढरीची वारी नावाच्या या नवीन कोऱ्या गाण्याचं आपण इकडे इनॉग्रेशन इन अ वे करणार आहोत. खरं तर लॉन्च वगैरे म्हणावंसंच वाटत नाही, असं वाटतंय की आपण सगळे वारीला निघालोय, आपण टिळा लावलेला आहे, आपण सगळे एकमेकांचे मित्र आहोत आणि एकत्र आपण हा प्रवास आज करणार आहोत. मी त्या दिवशी जेव्हा मला संदीप सरांनी सांगितलं की अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण करतोय, मी बघत होते वारीशी संबंधित सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज आणि एक गोष्ट मला खरंच प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे वारीमध्ये किती आनंद आहे, म्हणजे किती खुश माणसं आपल्याला वारीमध्ये दिसतात, किती आनंदी चेहरे आपल्याला वारीमध्ये दिसतात. संत तुकाराम महाराज म्हणून गेलेत की पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि मी न करी तीर्थव्रत. म्हणजे ज्याच्या आयुष्यात वारी आहे त्याला अजून दुसरं काहीच करण्याची खरं तर गरज लागत नाही. वारी आपल्याला बदलते, माणूस म्हणून बदलते, आपलं आयुष्य बदलते. ज्या ज्या गोष्टी आपल्याला फार महत्वाच्या वाटत असतात त्या किती क्षुल्लक आहेत याचा एक बोध आपल्याला वारी देते. आणि खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याच्या चाकावरती आपण जे घडत असतो ते कोणत्या डिरेक्शनला जातोय हे सुद्धा आपल्याला वारीमध्ये एकरूप झाल्यानंतर कळतं. आणि अशा जगात भारी पंढरीच्या वारीची जगात भारी गोष्ट घेऊन संदीप पाठक युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला भेटायला लागले आणि मला असं वाटतं महाराष्ट्र या व्हिडिओजचा फॅन एका अर्थी झाला, कारण जितक्या माणसांना प्रत्यक्षात वारी अनुभवता येत नाही तितक्या माणसांच्या स्क्रीनवरती, मग ती मोबाईल स्क्रीन असेल, टीव्ही स्क्रीन असेल, वारी प्रत्यक्ष आली. तुम्ही जर या युट्यूब चॅनलवरती हे व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवेल की कुठल्याही पद्धतीचे पॅकेज व्हिडिओज नाही आहेत, ही खरी कॉन्व्हर्सेशन्स आहेत. वारीमध्ये सामील होणाऱ्या, अनेक वर्ष वारी करणाऱ्या वारकऱ्यांसोबत मारलेल्या गप्पा आहेत. ते नेमके वारी का करतात, असं काय असतं ज्याच्या ध्यासाने ही मंडळी तासन तास चालतात, त्यांना तहान लागत नाही, त्यांना भूक लागत नाही, त्यांना उन्हाने फरक पडत नाही, त्यांना पावसाने फरक पडत नाही, त्यांचं इन अ वे मोटिवेशन काय असतं? तुम्ही जर हे व्हिडिओज बघितले तर अगदी एखाद्या चिमुरडीपासून ते एखाद्या आजी आजोबांपर्यंत सगळ्यांचं ध्येय एकच असतं की त्यांना जाऊन विठ्ठलाची भेट घ्यायची असते आणि त्या भेटीच्या आतुरतेने ते काहीही करायला तयार असतात. आणि मला असं वाटतं की याच सगळ्या गोष्टींना एका माध्यमावरती, एका प्लॅटफॉर्मवरती आणण्याचं काम संदीप पाठक सरांनी केलंय. मला वाटतं संदीप सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि सरांसोबतच त्यांच्या संपूर्ण टीमसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण आज युट्यूबवरती कोणत्याही पद्धतीचे व्हिडिओज करणं तसं सोपं आहे. म्हणजे तुम्ही आणि आम्ही आत्ता जरी ठरवलं तरी आपण एखादा छोटासा व्हिडिओ इथे शूट करू शकतो. पण जगात भारी पंढरीची वारी कशी आहे हे पूर्ण जगाला दाखवणं, हा विचार मनात येणं, त्याचं एक्झिक्युशन होणं, त्याचं एडिटिंग होणं, ते अपलोड होणं, त्याच्या आधी नंतर करायला लागणारं एका अर्थी प्रमोशन होणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्या टीमनी केल्या आहेत. आणि त्या निमित्ताने आषाढी आता जवळ आलेलीच आहे. मला वाटतं आपणापैकी जितकी माणसं वारी प्रत्यक्ष अनुभवू शकणार नाही होत, हे व्हिडिओजच आहेत आपल्यासाठी वारी इन अ वे. काही पुढे कार्यक्रमाला नेण्या अगोदर मला असं वाटतं की ज्या युट्यूब चॅनलबद्दल मी इतकं बोलतीये त्याच्यावरती नेमके कशा पद्धतीचे व्हिडिओज आहेत, म्हणजे फक्त वारीशीच संबंधित नाही आहेत. गणपतीच्या दरम्यान आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाप्पा आपल्या सगळ्यांचा लाडका आहे आणि गणेशोत्सवात एक वेगळी एनर्जी आपल्या सगळ्यांमध्ये असते. तर बाप्पासोबत गप्पा नावाची सिरीज सुद्धा संदीप सरांनी केली आहे, जिथे गणेशोत्सव त्यांनी कव्हर केले एका अर्थी. तिथल्या लोकल मंडळींना काय वाटतं गणपती बाप्पाबद्दल, ते कसं साजरं करतात, ते प्रसादाला काय करतात, ते पारंपरिक दृष्टीने काय करतात, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओजमधनं उलगडतात. आणि त्याचसोबत काही अत्यंत उत्कृष्ट लोककलावंतांच्या मुलाखती संदीप सरांनी ह्याच चॅनलवरती घेतलेल्या आहेत. सो मी सगळ्यांना विनंती करते की आजचा आपला कार्यक्रम झाल्यानंतर मला असं वाटतं आजकाल बिंज वॉचचा जमाना आहे, तर चांगल्या गोष्टी बिंज वॉच करायला लागत नाहीत, ते आपोआप बिंज वॉच होतात. या युट्यूब चॅनलवरती तुम्ही गेलात तर नक्कीच तुम्ही सुद्धा बिंज वॉच कराल असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. पण